माझे नाव अनिता आहे. मी एका छोट्या गावातील रहिवासी आहे. मी विधवा झाल्यावर माझ्या आई-वडिलांनी माझे दुसरे लग्न करून दिले. एका अशा व्यक्तीशी केले ज्याला आधीच एक मुलगा होता आणि मलाही पहिल्या पतीपासून एक मुलगी होती. आता माझा मुलगा आणि मुलगी एकाच खोलीत झोपायचे. पण सकाळी उठल्याबरोबर माझी मुलगी रोज बेडशीट बदलायची आणि मग माझ्यापासून लपून जुनी बेडशीट धुवायची आणि नंतर ती आंघोळीला जायची आणि बऱ्याच वेळा माझी मुलगी बेशुद्ध व्हायची. ती दिवसेंदिवस अशक्त होत होती. एक दिवस सकाळी लवकर उठून मी मुलीच्या खोलीत गेली, पण समोरचं दृश्य पाहून मी शर्मेने मान खाली घातली आणि माझ्या मनातून एकच विनंती निघाली, अरे देवा, हे दृश्य कधीही कोणत्याही आईला दाखवू नकोस, कारण माझी मुलगी आणि मुलगा. लग्नाच्या दोन वर्षानंतरच मी विधवा झाली. त्यावेळी मी एकोणीस वर्षाची होती. लग्न वयाच्या सतराव्या वर्षीच करून दिले होते. मी माझ्या आई वडिलांची एकुलती एक मुलगी होती, पण मला असे वाटत होते की त्यांच्यावर मी एक ओझं होती, जशी मी त्यांची मुलगीच नाही. माझा जन्म झाल्यानंतर माझे वडील खूप दुखी होते, कारण त्यांना मुलगा हवा होता, म्हणून मला ते नापसंत करत होते. मला कधीच लाड करत नव्हते, माझ्यापासून दूरच राहत होते. मला कधीच आपलं मानत नव्हते आणि ते माझा खूप तिरस्कार करायचे. म्हणूनच त्यांनी माझं लवकर लग्न करून दिले. माझा नवरा सरकारी नोकरीला होता. आम्हाला तीन वर्षाची मुलगी पण होती. पण एके दिवशी ऑफिसमधून परतताना त्यांचा अपघात झाला आणि त्यांचा जागीच मृत्यू झाला. तेही मला सोडून गेले. तो दिवस माझ्यासाठी खूप भयानक होता. माझ्यावर दुःखाचे डोंगर कोसळले होते. त्या दिवसापासून माझे पूर्ण आयुष्य बदलून गेले. काही दिवसांनी माझ्या सासू सासऱ्यांनीही मला माझ्या आई-वडिलांच्या घरी पाठवले. कदाचित मी त्यांच्यावरही ओझं होती. त्यांनीही मला चांगले मानले नाही. त्यांना वाटत होते की मी अपशकून आहे, जणू मीच त्यांच्या मुलाला मारले आहे. मग मी शांतपणे माझ्या आई-वडिलांसोबत त्यांच्या घरी आली. पण माझे आई-वडीलही मला ओझं समजत होते. माझ्या पतीला जाऊन सहा महिनेच झाले होते की माझ्या आई-वडिलांनी माझे दुसरे लग्न करून दिले. एका अशा व्यक्तीशी केले ज्याला आधीच एक मुलगा होता आणि मलाही एक मुलगी होती. मी माझ्या मुलीला कुशीत घेऊन खूप रडले, कारण मनात भीती होती की ते दोघेही माझ्या मुलीला स्वीकारतील की नाही. आम्ही दोघे एकसारखे होतो म्हणून आमचं लग्न झाले, नाहीतर मला तर चांगले स्थळसुद्धा येत नव्हते. त्यांचा मुलगा माझ्या मुलीपेक्षा एका वर्षाने मोठा होता. त्यांच्या मुलाचे नाव आदित्य होते आणि माझ्या मुलीचे नाव सोनल होते. आम्ही सगळे एकत्र राहू लागलो आणि अशाच प्रकारे वेळ जाऊ लागला. बघता बघता सोनल पंधरा वर्षाची झाली आणि आदित्य सोळा वर्षाचा होता तेव्हा आदित्यच्या वडिलांचे निधन झाले.
तेही या जगातून गेले. त्यांची तब्येत खराब राहत होती, वेगवेगळ्या आजाराने त्रस्त होते. पण त्यांच्या आजारपणातही आमचं जगणं सोपे होते. पण ते गेल्यानंतर आमच्यावर अजून एक वेळा दुःखाचे डोंगर कोसळले. आमचे स्वतःचे घर होते, त्यामुळे भाड्याची काळजी करण्याची गरज नव्हती आणि घरातच एक छोटीशी किराणा दुकान होती. एक दिवस आम्ही सर्व झोपलो होतो. मग अचानक खूप मोठा आवाज आला. मी खूप घाबरली होती. हा आवाज आदित्यच्या खोलीतून आल्याचे मला समजले. मी धावत त्याच्या खोलीकडे गेली. तिथे जाऊन पाहिले तर खोलीचे स्लॅब पडल्याचे पाहून मला धक्काच बसला. मी खूप घाबरली. मला भीती वाटत होती की या छताखाली आदित्य तर नाही दाबला गेला. जवळ जाऊन पाहिले तर आदित्य इथे नव्हता. तो बाथरूमला जाण्यासाठी उठला असावा. त्याचा जीव वाचला, कारण त्याच्या खोलीचे छत कोसळले होते. मी देवाचे आभार मानले की आदित्यला दुखापत झाली नाही, हे बरे झाले. त्याला काही झाले असते तर मी त्याच्या नातेवाईकांना काय सांगितले असते. पण आता आमच्याकडे तेवढे पैसे नाहीत की आम्ही पुन्हा खोलीचे रिनोव्हेशन करू शकू. खोली काही उपयोगाची राहिली नव्हती. पूर्ण स्लॅब खाली पडले होते आणि आम्ही त्याला तसेच राहू दिले. त्यानंतर मी माझे पांघरून स्वयंपाकघरात ठेवून घेतले आणि खोलीत दोन्ही मुलांना झोपायला सांगितले, कारण बाहेर खूप थंडी होती आणि बाहेर कोणीही झोपू शकत नव्हते. आणि खोलीत एक बेड आणि एक खाट होती. दोन लोकांना सुद्धा झोपणे मुश्किल होते. आता ते दोघेही एकाच खोलीत झोपत होते. ही मजबुरी होती, काय करू शकतो. एका खोलीत दुकान होते आणि माझ्या नवऱ्याने घरात फक्त तीन खोल्या बांधल्या होत्या. आम्हा तिघा जणांसाठी खोल्या ठीक होत्या, पण दुकानासाठी सुद्धा एक खोली आवश्यक होती. आता मजबुरी होती, आम्ही काय करू शकतो. जगण्यासाठी काहीतरी करायचे होते. एके दिवशी माझा मुलगा माझ्या मुलीच्या खोलीत झोपला आणि सकाळी सकाळी असे काही घडले की मला आश्चर्य वाटले. आदित्य सकाळी लवकर उठला आणि नाश्ता करायलाही बसून गेला होता, पण सोनल अजून झोपलेलीच होती. ती तर इतका वेळ झोपत नाही, पण आज ती इतका वेळ का झोपली होती? तिची सवय होती की ती सकाळी लवकर उठायची. मी तिला आवाजही दिला तरी ती उठली नाही. थोड्या वेळाने मी तिच्या खोलीत जाऊन पाहिले तर ती बेशुद्ध पडली होती. तिला काय झालं असेल याची मला काळजी वाटत होती. मी लगेच आदित्यला जवळच्या डॉक्टरांना घरी बोलवायला सांगितले. डॉक्टर आल्यावर डॉक्टर म्हणाले की मुलगी बेशुद्ध झाली आहे, ती खूप अशक्त आहे आणि रक्ताची कमतरता आहे. तिच्याकडून कोणतेही जड काम करू नका, तिला विश्रांती द्या आणि तिला फळे आणि चांगले जेवण द्या, ती बरी होईल.
सोनलला शुद्धी आल्यावर मी तिच्याकडे जाऊन विचारले की तिला काय झाले होते. ती म्हणाली की अशीच बसलेली होती, तेवढ्यात मला चक्कर येऊ लागली आणि मी बेशुद्ध झाली. मी माझ्या मुलीला सांगितले की आराम कर, मी तुझ्यासाठी नाश्ता बनवून आणते. जेव्हा मी नाश्ता घेऊन आली आणि पाहिलं तर ती तिच्या खोलीत नव्हती आणि बेडवर बेडशीटही नव्हती. मी बाहेर जाऊन तिला पाहिलं तर तीच बेडशीट ती धुत बसली होती. मी तिला विचारले, ही बेडशीट तू का धुत आहेस? तुझी तब्येत ठीक नाहीये, डॉक्टरांनी तुला आराम करायला सांगितले आहे. मी तिला ओरडून म्हणाली, इथून उठ, तुझ्या खोलीत जा आणि नाश्ता कर, काही खाशील पेशील तेव्हा बरी होशील. ती म्हणाली, नाही, मला ही बेडशीट अर्जंट धुवायची आहे, कारण बेडवर टाकायला आपल्या घरात एकच बेडशीट आहे. मी म्हणाली, बेडशीट धुण्याचे भूत अचानक तुझ्या मनात का आले? बेडशीट इतकी घाण नव्हती की तू ती धुवायला बसलीस. ते सोड, मी हे बेडशीट स्वतः धुवून टाकेल, उठ इथून. माझं ऐकलं नाही आणि ती टेरेसवर बेडशीट सुकवायला निघून गेली. त्याच्यानंतर तिने नाश्ता केला आणि मग ती थोडा वेळ झोपली आणि आदित्यही कामावर गेला होता. मी त्याला फक्त दहावीपर्यंतचं शिक्षण करायला सांगितले होते आणि तो एका इलेक्ट्रिक दुकानात काम करायचा. तो खूप मेहनती होता. घरातली दुकान मी स्वतः चालवायची. असंही या दुकानात जास्त करून लहान मुलंच येत होती. असाच दिवस गेला. त्या दिवशी आदित्यने मला सांगितले की आज मी जेवण करून आलो आहे. तो उशिरा आला होता आणि सोनल आधीच खोलीत झोपली होती. तो पण खोलीत जाऊन झोपला. मी पण माझी खाट स्वयंपाकघरात ठेवली होती. जागा बदलल्यामुळे मला झोप येत नव्हती. माझ्या पतीची आठवण करत होती. आदित्यचे वडील खूप चांगले होते. त्याने माझी खूप काळजी घेतली. माझ्या पहिल्या लग्नाबद्दल त्याने मला कधीच टोमणा मारला नाही आणि माझ्या मुलीला तो नेहमी स्वतःची मुलगी मानले आणि मी सुद्धा आदित्यला कधीच सांगितले नाही की तो माझा सावत्र मुलगा आहे. तो माझ्यावर त्याच्या खऱ्या आईपेक्षा जास्त प्रेम करत होता आणि माझं ऐकत होता. तो या घरात एकटाच माणूस होता. तो आमचा एकमेव आधार होता. नाहीतर आम्ही दोघी स्त्रिया कुठे गेल्या असत्या. कामही चांगलं करत होता. मी त्याला सांगितले होते की त्याने बाहेरून ॲडमिशन घेऊन अभ्यास करावा, कारण त्याच्याकडे चांगली पदवी असेल तर त्याला चांगली नोकरी मिळून जाईल. तो माझं ऐकून घेत होता. सकाळी सकाळी पुन्हा असे काही घडले की मला धक्काच बसला. सोनल पुन्हा बेशुद्ध झाली होती आणि यावेळी तर तिच्या चेहऱ्याकडे बघून असे वाटत होते की जणू काही तिच्या शरीरातील सर्व रक्त शोषले गेले. तिचा रंग पूर्ण फिका पडला होता. मग मी डॉक्टरांना बोलावले. डॉक्टरांनी तेच सांगितले की मी तिला विश्रांती घेण्यास सांगितले होते. तुम्ही तिला जेवायला काय दिले होते? मी त्यांना सर्व काही सांगितले. मी म्हणाली की तेच डाळ भाज्या खाऊ घातले होते आणि फळेही खायला दिले होते. दिवसभर कोणते कामही सांगितले नाही. तरी डॉक्टरांनी विचारले, पुन्हा एवढी अशक्त कशी झाली?
तुम्ही याला गांभीर्याने घ्या, नाहीतर तुमच्या मुलीच्या जीवाला धोका होऊ शकतो. कारण अचानक असे बेशुद्ध होणे आणि कित्येक तास बेशुद्ध राहणे ही काही क्षुल्लक गोष्ट नाही. डॉक्टरांनी सर्व काही सक्तीने समजावून सांगितले आणि काही वेळाने ते निघून गेले. मग जेव्हा सोनल शुद्धीवर आली तेव्हा मी तिला सांगितले की तू पुन्हा काही काम केलेस तर माझ्यापेक्षा वाईट कोणी राहणार नाही. पण काही वेळाने मी पुन्हा तिच्या खोलीत गेली तर ती जे काही करत होती ते पाहून मला धक्काच बसला. ती पुन्हा बेडशीट धुत होती. यावेळी मी तिला दुरूनच पाहत होती, कारण ती जे काही करत होती ते सर्व काही क्षुल्लक गोष्ट नव्हती. ती शुद्धीवर आली की लगेच बेडशीट धुवायला लागायची. हे सगळं काय होत होते? ती हे सगळं का करत होती? जेव्हापासून ती त्याच्या खोलीत झोपायला लागली होती तेव्हापासून ती हे करत होती आणि तेव्हापासून बेशुद्ध देखील होत होती. तिच्यासाठी आदित्य हा सावत्र भाऊ होता, पण दोघेही लहानपणापासून एकत्र वाढले होते. त्यामुळे दोघांमध्ये सख्या भावा बहिणीसारखे प्रेम होते. मग असं का करत होता? माझ्या मुलीची तब्येत दिवसेंदिवस खराब होत चालली होती. मी रडायची आणि विचार करायची की हे सर्व काय होत आहे. एक स्त्री तेव्हा अशक्त होते जेव्हा ती मुलाला जन्म देते, त्यामुळे तिच्यात अजिबात ताकद नसते. पण तरुण मुली अशा बेशुद्ध होऊ लागल्या ही काही सामान्य गोष्ट नव्हती. दुसऱ्या दिवशी तिने बेडशीट धुतली आणि गच्चीवर सुकवली आणि ती आजूबाजूलाही पाहत होती, जणू मी तिला पाहिले तर नाही ना. मी हे सर्व स्वयंपाकघराच्या खिडकीतून हे सगळं पाहत होती. मी सुद्धा तिला असे वाटू दिले नाही की मी तिच्याकडे पाहत आहे. पण माझी मुलगी काय करत होती? ती पुन्हा बेडवर येऊन झोपून गेली आणि मला काहीही कळू नये म्हणून वरच्या चादरीने स्वतःला पांघरून घेतले. खाली चादर आहे की नाही मला माहीत नाही. मी तिला नाश्ता दिला आणि औषध दिले. आमचे दुकान चांगले चालत नव्हते. दुकानात कोणीही मोठे ग्राहक येत नव्हते. फक्त मुले चॉकलेट आणि बिस्किट घ्यायला यायचे, पाच दहा रुपये द्यायचे आणि निघून जायचे. असेच चालू राहिले तर आमचं काहीच होणार नाही. मला खूप काळजी वाटत होती, पण मी हे माझ्या मुलांना सांगितले नाही. आदित्यलाही काहीच सांगितले नाही, कारण तो आधीच काम करत होता. अशा त्याला सांगितले असते तर तो अजून जास्त टेन्शनमध्ये आला असता. पण मी स्वतः खूप काळजीत होती आणि वरून डॉक्टरांनी माझ्या मुलीला चांगले जेवण, फळे खायला सांगितले होते. पण घरात डाळ भाकरीसाठी सुद्धा पैसे मिळत नव्हते. घर भागवायला खूप अवघड जात होते. पण एके दिवशी असे काही घडले. मी माझा मुलगा आदित्य आणि सोनल यांना काही गोष्टीबद्दल बोलताना ऐकले जे मला अजिबात समजले नाही. माझा मुलगा म्हणाला, तू आधीच तुझी तब्येत बिघडवली आहेस, असे तर चालणार नाही. तुला एवढा त्रास होत असेल तर आपण हे सर्व नाही करू शकत. माझी मुलगी म्हणाली, नाही, मला हे काम करावे लागेल. अशी संधी परत परत येत नाही. आणि मला माहीत होतं का हे सगळं माझ्यासोबत होणार.
मला तर माहीतच नव्हते की माझ्यात तेवढी ताकद नाही. माझा मुलगा म्हणाला, आता तुला माहीत आहे ना, मी तुझा जीव पणाला लावू शकत नाही. तर माझी मुलगी म्हणाली, नाही, दोन चार आठवड्याचीच गोष्ट आहे, त्यानंतर अशी संधी मिळणार नाही. हे सर्व काय चालले आहे मला काहीच समजत नव्हते. हे दोघे कशाबद्दल बोलत आहेत? एके दिवशी मी असे काही पाहिले की मी थक्क झाली. सकाळी सकाळी माझ्या मुलीने पुन्हा बेडशीट धुतली, टेरेसवर वाळवली आणि ती बाजूला उभी राहून उलट्या करत होती. मी म्हणाली, तुला काय झालं? ती घाबरली आणि म्हणाली की अचानक माझं मन अस्वस्थ झालं. मी म्हणाली, काय अर्थ आहे याचा की मन खराब झाले? असं काय खाल्लं तू? आणि बेडशीट पुन्हा पुन्हा का धुतेस? काय लपवते माझ्यापासून? जर मला कळले की तू काही घाणेरडे कृत्य केले ज्यामुळे माझी आणि तुझ्या वडिलांची इज्जत धोक्यात असेल तर मी तुला कधीच माफ करणार नाही. माझ्या मुलीला धक्का बसला. ती म्हणाली, आई तू असे काय बोलतेस? तुला वाटतं तसं काही नाही. आज तुला काय झालं? का कोणीतरी तुझे कान माझ्या विरोधात भरले आहेत ज्यामुळे तू असे बोलत आहेस? मी असे का करू? आणि मी ही बेडशीट धुतली तर काय झाले? बेडशीट घाण होती म्हणून धुतली. तुला तर माहीत आहे की माझी खूप दिवसापासून तब्येत खराब आहे म्हणून औषध घ्यावे लागले, त्यामुळे माझे पोटही खराब आहे आणि मला उलटी झाली तर याचा दुसरा काही अर्थ नाही. माझी मुलगी माझ्याशी असे बोलत असताना मी तिच्या कानाखाली मारली आणि ती जमिनीवर पडली. तेवढ्यात अचानक आदित्य पण आला. तो म्हणाला, आई तू हे काय करत आहेस? तिच्यावर हात का उचललास? तर मी त्याला म्हणाली, हो, मी तिच्यावर हात उचलला, मी तिला मारले. हे तर मी खूप आधीच करायला हवे होते, पण अजूनपर्यंत मी या गोष्टीच्या तळापर्यंत नाही. ज्या दिवशी मला तुम्हा दोघांचे सत्य कळेल त्या दिवशी बघा. आता मला काय झाले ते मलाच कळले नाही. मनात जे काही येत होते ते मी सांगत राहिली, जे मला असे करायला नको होते. रात्री अचानक मला जाग आली आणि पाहिले माझ्या मुलांच्या खोलीतील लाईट चालू होती. यावेळी ते काय करत होते? त्यांना तर यावेळी झोपायला हवे होते. आणि ते मला संध्याकाळी सांगत होते की आज आम्ही लवकर झोपू. मी जेव्हा खोलीजवळ गेली तेव्हा ते फक्त जागेच नव्हते तर बोलतही होते आणि खूप खुश होत होते. माझा मुलगा म्हणत होता की तू खूप भाग्यवान आहेस. तर तेव्हा मुलगी म्हणाली, हो मी खूप भाग्यवान आहे, पण उद्या जेव्हा माझी पुन्हा तब्येत खराब झाली तर आई मला पाहून खूप दुखी होईल. किती दिवस असे खोटे बोलणार? मुलगा म्हणाला, अजून काही दिवस करूया, मग सर्व काही ठीक होईल. त्यांचे बोलणे ऐकून मला आश्चर्य वाटले.
आज मला स्वतःवर नियंत्रण ठेवता आले नाही. मी खोलीचा दरवाजा उघडण्याचा प्रयत्न केला, पण दरवाजा उघडला नाही. मी आश्चर्यचकित झाली. त्यांनी आतून दरवाजा बंद का केला होता? काय कारण होते दार बंद करण्याचे? तसंही आता वातावरण बदलत होते, त्यांना दार उघडून झोपायला हवे होते. मी वारंवार दार ठोकू लागली, पण एवढं दार वाजवल्यानंतरही त्यांना दरवाजा उघडायला अर्धा तास लागला. आणि त्यानंतर मी खोलीत पाहिले तर त्यांच्याशिवाय खोलीत कोणीच नव्हते आणि दोघेही झोपेतून उठल्यासारखा चेहरा करून बसले होते. मी म्हणाली, दरवाजा उघडायला इतका उशीर का झाला? ते म्हणाले, आम्ही झोपलो होतो. मी म्हणाली, खोटं बोलू नका, तुम्ही जागेच होते आणि बोलतही होते. ते म्हणाले, आम्ही एवढा वेळ का जागे राहू आणि का बोलत बसणार? कोणता आमचा उद्या पेपर आहे जो आम्ही तयारी करणार आणि आम्ही जागे राहू? आम्ही तर झोपलो होतो. मला त्या दोघांचे कृत्य कळत नव्हते. माझ्याकडे बोलायला शब्दच नव्हते. मला त्यांचे बोलणे समजले नाही, कारण ते दोघेही तसेच बसले होते जसे आत्ताच झोपेतून उठले असावे. त्यानंतर मी त्यांना काही बोलली नाही आणि तिथून निघून गेली. पण विचार करत होती की काहीतरी गडबड नक्कीच आहे. मी हे पाहून दंग झाली. एके दिवशी माझ्या मुलीच्या हातावर नखांच्या खुणा होत्या. समजत नव्हते की तिला काय लागले होते. मी तिला विचारले तर ती म्हणाली, चाकू लागले होते, पण चाकू तर बोटाला लागतो, हाताला नाही. माझी मुलगी माझ्यापासून काहीतरी लपवत होती. कधी ती बेशुद्ध व्हायची, कधी तिच्या अंगावर विचित्र खुणा असायच्या आणि कधी उठून तिच्या बेडवरची बेडशीट धुवायला लागायची आणि मला खोलीत जाऊ द्यायची नाही. माझ्या मनात भयानक विचार येत होते. मला तसा विचार करायचा नव्हता. ही माझी चूक होती. मी आग आणि पाणी एकत्र का ठेवले? मी असं करायला नको होते. मला काय करायचे आहे याचा विचार मी केला होता. तरुण मुलांना मी एकत्र एकाच खोलीत झोपवायला नको होते. ही माझी चूक होती. मीच या सर्व गोष्टींची काळजी घ्यायला हवी होती. आदित्य सोनलचा भाऊ होता, पण होता तर सावत्रच ना. स्वभाव बदलायला वेळ लागत नाही. या तरुण वयात मुलं वाईट संगतीत पडतातच. सक्का भाऊ हा सक्का असतो आणि सावत्र भाऊ हा सावत्रच असतो. मग मी कसं सावत्र भाऊ बहिणीला एकत्र एकाच खोलीत झोपवायला लावत होती? ही माझी चूक होती. आपण जर मुलांकडे लक्ष दिले नाही तर समस्या निर्माण होणारच. चांगल्या वाईट गोष्टीची काळजी आपणच घ्यायची असते. मुले तर नासमज असतात आणि त्यांच्याकडून अनेक चुका होतात. जसे माझ्या मनात विचार येत होते, जर हे सर्व विचार खरे निघाले तर सर्व दोष माझाच असेल. मी माझ्या मुला मुलीवर लक्ष ठेवले होते. एक दिवस माझा मुलगा मुलीला काहीतरी आणून देत होता. मी लपून त्यांच्या गोष्टी ऐकत होती. तो म्हणाला की हे तुझ्या समस्येचे औषध आहे, हे औषध पिऊन घे, मग सर्व काही ठीक होईल. त्याने त्या गोळ्या लपवून माझ्या मुलीला दिल्या. मला काळजी वाटू लागली की तो तिला गोळ्या कशासाठी देतोय. शेवटी असा काय प्रॉब्लेम आहे जो त्या दोघांना सोडवायचा आहे आणि त्याबद्दल मला काही माहीत नाही. आणि ह्या गोळ्या वेगळ्याच का दिसत होत्या?
माझ्या मुलीनेही लगेच त्या पकडल्या आणि तिच्या ओढणीला बांधल्या. मुलगा म्हणाला की रात्री झोपायच्या आधी खाऊन घे, दुसऱ्या दिवशी अजिबात बेशुद्ध होणार नाही. आणि माझी मुलगी दोन तीन दिवस खरंच बेशुद्ध झाली नाही, पण त्यानंतर कदाचित तिच्या त्या गोळ्या संपल्या असतील आणि एक दिवस नंतर ती पुन्हा बेशुद्ध झाली. माझा मुलगा पण घरी नव्हता, म्हणून मी आज फायदा घ्यायचा विचार केला. मी अतिशय हुशारीने ती बेडशीट मुलीच्या खालून ओढली आणि व्यवस्थित गुंडाळून ती माझ्या खोलीत आणली. मला ती उघडून बघायची होती की तिच्यावर असं काय लागले होते ज्यामुळे माझी मुलगी सकाळी उठल्याबरोबर ती धूत होती आणि तिला तिच्या आजाराची पर्वा नव्हती. मी बेडशीट उघडून पाहिलं तर आधी मला काहीच दिसलं नाही, पण जेव्हा मी नीट पाहिलं तेव्हा त्या बेडशीटवर पांढरे केस होते आणि संपूर्ण बेडशीट केसांनी भरलेली होती. हे पाहून मला आश्चर्य वाटले. ते केस कशाचे आहेत हे मला समजले नाही, कारण हे केस एकदम पांढरे होते आणि लहान केस होते. मला धक्का बसला. मी विचार करत होती की हे सगळं काय होत आहे. मी माझ्या मुलाच्या आणि मुलीच्या हालचालीवर लक्ष ठेवून होती, त्यामुळे मी मनातल्या मनात सर्व विचार करत होती, पण मी कोणत्याही निर्णयावर पोचू शकेल तोपर्यंत माझ्या मुलीला कळले की मी बेडशीट पाहिली आहे, म्हणून ती माझ्याजवळ येऊन बसली आणि ती खूप घाबरलेली दिसत होती. त्यानंतर मी तिला विचारले, काय झालं तुला? तू खूप अस्वस्थ दिसत आहेस. ती म्हणाली, आई, ती बेडशीट कुठे आहे? मी धुवून टाकली आहे. एवढे ऐकून ती माझ्यापासून जाऊ लागली. तर मी तिचा हात धरून तिला थांबवले आणि मी म्हणाली की मी सर्व काही पाहिले आहे, त्या बेडशीटवर जे काही लागले होते. मला सांग, हे सर्व काय आहे? तू माझ्यापासून काय लपवत आहेस? इतक्या दिवसापासून मला खूप त्रास होतोय. माझ्या मनात खूप वाईट विचार येत आहेत. ती माझ्याजवळ बसली आणि मग माझ्या मुलीने मला अशी गोष्ट सांगितली की माझ्या पायाखालची जमीनच निघून गेली. माझ्या मुलीने मला सांगितले की आई, जसा तू विचार करत आहेस तसं काहीच नाही. खरं तर आम्ही पाहिलं होतं की आपल्या घराची परिस्थिती खूप खराब आहे. घरातले दुकानसुद्धा चालत नव्हते आणि भाऊसुद्धा जास्त पैसे कमवत नव्हते. पण आम्हाला असे कोणतेही काम मिळत नव्हते जो आम्हाला जमेल. मग भावाच्या एका मित्राने त्याला काम दिले. खरं तर त्याने काही अत्यंत दुर्मिळ मांजरीचे पिल्लू पाळले होते, पण त्यांना सांभाळणे त्याच्या हाताबाहेरचे होते. त्यामुळे त्याने आम्हाला त्या मांजरीच्या पिल्लांना सांभाळण्याचे काम दिले आणि त्या कामासाठी खूप पैसे दिले. खरं तर भाऊही दिवसभर तिथेच असायचा, पण रात्री भावाला आरामही करायचा होता. त्यामुळे त्या मांजरीचे पिल्लू खोलीत आणायचे आणि मी त्यांना सांभाळून घ्यायची. त्यांचे केस सकाळी बेडशीटवर असायचे, जे मी सकाळी धुवायची, कारण आम्हाला माहीत होतं की तुला अशा गोष्टी आवडत नाही आणि आम्हाला हे सगळं तुला सांगायचंही नव्हते. हे सगळं काम आम्ही करत आहोत. आणि मला नंतर कळाले की मला मांजरीच्या पिल्लांची ॲलर्जी आहे, त्यामुळे मी सकाळी बेशुद्ध व्हायची. भावाने माझ्यासाठी आणलेल्या गोळ्या देखील त्याच्याच होत्या.
जेणेकरून माझी ॲलर्जी कमी होईल. भावाचा तो मित्र खूप श्रीमंत आहे आणि तो आम्हाला या कामासाठी खूप पैसे देत होता. तो आम्हाला एका दिवसाचे दीड हजार रुपये देत होता आणि आज त्या पिल्लांचा आपल्या घरी शेवटचा दिवस होता, कारण आता तो त्यांना दुसऱ्या शहरात घेऊन गेला आहे आणि आम्ही इतके पैसे कमावले आहेत की आपल्या त्या खोलीचे रिनोव्हेशन करता येईल आणि घरासाठी काही किराणा देखील आणू शकतो. आम्हाला माहीत आहे की तुला पाळीव प्राणी आवडत नाही, म्हणूनच आम्ही तुला हे सांगितले नाही. पण तू तर आमच्याबद्दल काय काय विचार केले, आमच्यावर संशय घेतलास, आमच्याबद्दल ज्या गोष्टी केल्या त्या आमच्या हृदयात टोचत होत्या. मला माहीत आहे की तो माझा सावत्र भाऊ आहे, पण तो माझ्या सख्या भावापेक्षा जास्त आहे. त्याने फक्त आपल्याबद्दलच विचार केला. तसं पाहिले तर आपण त्याचे काय लागतो? त्याचे वडील तर हे जग सोडून गेले आहेत आणि त्याचे स्वतःचे नातेवाईक आहेत जे आपल्यापेक्षा खूप श्रीमंत आहेत. तो त्यांच्यासोबत जाऊनही राहू शकत होता, पण तरीही तो आपल्यासोबत राहतो, कारण त्याला कधीच आपल्याला एकटे सोडायचे नाही. त्याने मला नेहमीच आपली सख्खी बहीण मानली आहे. त्याने मला कधीही चुकीचे बोललेले नाही आणि तो आपल्याला सपोर्ट करत आहे, आपल्यासाठी खूप काही करतो. तो दिवसभर काम करायचा आणि मी रात्री त्याची मदत करत होती. तो म्हणत होता की तो रात्रीही हे सर्व करेल. तो दिवसभर मेहनत करायचा, म्हणूनच मी त्याला रात्री विश्रांती घेण्यास सांगितले आणि मी पिल्लांची काळजी घेईन म्हणून मी त्याला मदत करत होती. हे ऐकून मला खूप वाईट वाटले आणि मला स्वतःवरच खूप राग येत होता. मी माझ्या मुलांबद्दल किती घाणेरडे विचार केले. मी माझ्या मुलांबद्दल जितके वाईट विचार करत होती त्यापेक्षा माझी मुलं कितीतरी पटीने चांगली आहेत. आम्ही ही गोष्ट आदित्यला सांगितली नाही, सोनलनेही त्याला सांगितले नाही की मला सगळं माहीत आहे, कारण हे काम असंही संपलेलेच होते आणि मला त्याच्या नजरेत आणखीन वाईट दिसायचं नव्हतं. काही दिवसांनी आदित्यने त्या खोलीचे काम पूर्ण केले आणि आता हळूहळू आम्ही खूप मेहनत केली. माझी मुलगीही घरी मुलांची शिकवणी घेऊ लागली. आमची परिस्थिती पूर्वीपेक्षा चांगली होऊ लागली. हळूहळू आमची परिस्थिती इतकी सुधारली की आमच्या घरात कोणतीही अडचण राहिली नाही. माझ्या नशिबात खूप वाईट घडले, पण चांगले तर हे झाले की त्याने मला खूप गुणी आणि चांगली मुलं दिली. मग ती माझी असो किंवा इतर कोणाची. देवाच्या कृपेने माझी दोन्ही मुले खूप मेहनती आहेत आणि त्यांना समजतं की हे त्यांचे कष्ट करायचे दिवस आहेत. असंच टाइमपास नाही करू शकत, कारण त्यांच्या आयुष्यात वडिलांची साथ नव्हती आणि मी सुद्धा काही विशेष काम करू शकत नव्हती याची त्यांना जाणीव होती. आणि ही एक खूप मोठी गोष्ट आहे. ही देवाची कृपा आहे की आता सर्व काही ठीक आहे. देवाचे आभार मानते की मी जसा विचार करत होती तसे काही घडले नाही.
मी अशा मातांना सल्ला देईन की त्यांनी आपल्या मुलांशी वागताना या बाबतीत थोडी सावधगिरी बाळगावी आणि त्यांच्या आयुष्यावर लक्ष ठेवा आणि ते कधी आणि काय करत आहेत याची पूर्ण माहिती घ्या आणि त्यांच्यावर प्रेम, लाड, त्याचबरोबर थोडं सक्तीने राहा आणि त्यांच्याकडून कोणकोणत्या चुका होत आहेत किंवा नाही याची माहिती घेत राहा आणि आपल्या मुलांची काळजी घ्या. मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला आमची कथा आवडली असेल. जर तुम्हाला कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि होय, नोटिफिकेशन बेल दाबा जेणेकरून तुम्हाला पुढील अपडेट सर्वात आधी मिळेल. जय श्रीराम.